क्रिकेट वेड्या देशातील फुटबॉल वेड्या शहरात म्हणजेच कोल्हापुरात आता उभारणार आहे आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम. याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी ऋषिकेश, तुम्ही पाहता Tarun Bharat Kolhapur. कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट स्टेडियम उभारण्यासाठी कोल्हापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशन म्हणजेच KDCAचे सर्वच माजी अध्यक्ष आणि संचालक मंडळ गेल्या 37 वर्षापासून प्रयत्न करत होते आणि त्यांच्या या प्रयत्नाला काल म्हणजेच मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत यश आलं आणि कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट स्टेडियम उभारणीसाठी मंजुरी मिळाली. पण हे स्टेडियम कोल्हापुरात नेमके कुठे असावे यासाठी KDCAचे अध्यक्ष माजी खासदार संभाजीराजे छत्रपती आणि आमदार अमल महाडिक यांनी अभ्यासपूर्वक हे स्टेडियम करवीर तालुक्यातील विकासवाडी येथे व्हावे यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार आणि तत्कालीन क्रीडा मंत्री यांच्यासोबत पत्राद्वारे बातचीत सुरू ठेवली होती. यानंतर सप्टेंबर 2024मध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार आणि KDCAचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती यांच्यात झालेल्या बैठकीत विकासवाडीतील जागेला प्राधान्य मिळाले. त्यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी 2024मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमसाठी विकासवाडीतील जागा मिळण्यासंदर्भातील प्रस्ताव शासनाकडे पाठवले आणि म्हणून स्टेडियमसाठी लागणारी विकासवाडीतील 32 एकर शासकीय जागा देण्याची मंजुरी मंत्रिमंडळाच्या कालच्या बैठकीत झाली. पण फुटबॉल प्रेमी असलेल्या या कोल्हापुरात क्रिकेट स्टेडियम पाठोपाठच आता आंतरराष्ट्रीय दर्जाचे फुटबॉल स्टेडियमही येईल का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. याबाबत तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तरुण भारत कोल्हापूरच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.